Panhala तालुक्यातील कोडोली इथल्या उपजिल्हा रुग्णालयात जागतिक हिपॅटायटीस बी दिनानिमित्त प्रबोधनात्मक कार्यक्रम घेण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाटील, प्रभारी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश mahadik यांच्यासह मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. हिपॅटायटीस बी या आजाराबाबत अजूनही लोकांमध्ये जनजागृती नाही. हा आजार संसर्गजन्य असून त्याचा प्रसार आता वाढू लागलाय. आजच्या हिपॅटायटीस बी दिनानिमित्त कोडोली इथल्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये जनजागृती अभियान राबवण्यात आलं. ज्येष्ठ पत्रकार दिलीप पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या या कार्यक्रमामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि इतर तज्ज्ञांनी मार्गदर्शन केलं. वेळेत लसीकरण केल्यास हिपॅटायटीस बी सारख्या आजाराला प्रतिबंध करता येतो, असं वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली पावसे यांनी सांगितलं. या आजाराकडं नागरिकांनी गांभीर्यानं पाहावं आणि लसीकरण करून घेणं गरजेचं असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी डॉक्टर अनुश्री देशमुख, श्रीमती शेख, सुधा बर्गे, वंदना गायकवाड, सीमा घाटगे यांच्यासह विविध मान्यवर आणि रुग्ण उपस्थित होते.